या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. बार्शीत तब्बल शंभर किलोपेक्षा जास्त गांजा जप्त, बार्शी पोलिसांची धाडसी कारवाई. बार्शी तालुका पोलिसांनी अवघ्या एका धाडसी कारवाईत तब्बल शंभर किलोपेक्षा जास्त प्रमाणात गांजा जप्त करून मोठं यश मिळवलंय. या कारवाईनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून गुन्हेगारी विश्वात चांगलाच धक्का बसलाय. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही कारवाई बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, तालुका व शहर पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकांनी यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. बार्शी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी या कारवाईत पुढाकार घेतला. या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नातून एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजाची जप्ती करण्यात यश आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात अजून सखोल तपास सुरू असून संबंधित आरोपींबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येते. एवढ्या मोठ्या प्रमाणात मादक पदार्थ हाती लागल्यामुळे या नेटवर्कचा उलगडा करण्यासाठी पोलीस विशेष दक्षता घेत आहेत. स्थानिक गुन्हेगारी जगतात यामुळे मोठी हालचाल निर्माण झाली. बार्शी शहर व तालुक्यातील नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलं असून पोलिसांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलीस प्रशासनाच्या या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. पुढील काळात असे प्रकार रोखण्यासाठी पोलीस अधिक कठोर पावलं उचलतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
Ashok Saykar, S D P O Barshi. आज माननीय पोलीस अधीक्षक सो श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन सव्वा ते सव्वाशे ते दीडशे किलोच्या आसपास आहे. एकूण दोन मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक so Kulkarni sir, additional S P Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
किती वाजता पकडला आम्ही?
अंदाजे सकाळी साडेदहा ते पावणे अकराच्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे. बार्शी तालुका पोलीस स्टेशन.
काही आरोपी अटक केलेत का?
एक आरोपी ताब्यात आहे, बाकी एक दोन ते तीन आरोपी प पळून गेलेले आहेत. आता जो एक आरोपी ताब्यात त्यालासुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे.
हा माल स्थानिक विक्रीसाठी होता का बाहेर ट्रान्सपोर्ट होणार?
आता ते तपासात निष्पन्न होईल. आता ते पुढील चौकशी चालू आहे, तपासात ते निष्पन्न होईल. प्राथमिक तपास चालू आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.